हे डोक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकत आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला. देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा. व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यत प्रेमींच्या गळ्यातला ताईत, महाराष्ट्राचा वाघ, विशाल आणि त्याच्या परिवाराचा आधार, सर्वांचा लाडका देवा आज एका आजारामुळे सर्वांना सोडून गेला. बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं काय हे सांगायला हा आक्रोश पुरेसा आहे. पोटच्या बाळाप्रमाणे वाढवलेला बैल अनेक बांधवांनी गमावलाय. कोणी वयामुळे, कोणी दुष्काळात, कोणी पुरामध्ये, तर कोणी लंपी सारख्या आजारात.
कितीही संकट आली, अडचणी आल्या, तरीही महाराष्ट्रातला शेतकरी कधीच हार मानत नाही. तो पुन्हा उभा राहतो, नव्याने सुरुवात करतो. देवा गेल्याचं दुःख पोटात घालून तो पुन्हा सज्ज होतो महाराष्ट्र गाजवायला, नव्या उमेदीने, नव्या जोमाने, नव्या सर्जाच्या सोबतीने. काही वर्षात पुन्हा येईल आपला छोटा देवा बैलगाडा शर्यतीत राडा घालायला आणि महाराष्ट्राच्या गळ्यातला पुन्हा एकदा ताईत बनायला.
जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.